अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. आत्ताचा टॉपिक या विषयावरती होणार आहे. आपलं जे वास्तू आहे ते आपल्यासाठी कोणत्या गोष्टी देतं, ऊर्जा काय देतं, वास्तू जे आहे ते आपल्यासाठी कोणत्या गोष्टींनी शुभ आहे की अशुभ आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला वास्तूकडून आपल्याला मिळत असतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मला गायडन्स द्या की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचे वास्तू त्यांच्यासाठी कोणत्या गोष्टी पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, कोणत्या गोष्टी त्यांना फील करून देत आहे किंवा काय गोष्टी त्यांच्या घरात जे घडत आहेत त्याचे कारणीभूत त्यांचं घर असू शकतं का? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. येस, पैशा रिलेटेड खूप सारे प्रॉब्लेम कोणाकोणाचे आहेत, कष्ट, त्रास असं होतं की घरात आला पैसा टिकतच नाही आहे, आला की गेला, असं सुद्धा होतं आहे तुमच्यामध्ये. पण काही जणांच्या असं आहे की पूर्वजापासून जरी ते घर चालत असेल किंवा आता नवीन घर तुम्ही आता नवीन घर जरी बांधला असेल त्यातून सुद्धा तुम्हाला आता सुख समाधान शांती आहे, किंवा जुनं घर तुम्ही सोडून नवीन ठिकाणी जरी गेला असाल तर तिथं आता तुमचं सुरळीत बसलेलं आहे. जुन्या घरामध्ये खूप त्रास होत होता, खूप भांडण होत होती, एकमेकांची मतभेद होत होती. आता असं दिसतंय की आणि त्या घरामध्ये पण सारखं भांडण होऊन होऊन होऊन, आणि असं पण आहे की टावर मुवमेंट येणे याचा अर्थ असा आहे की तुमच्या वास्तूमध्ये सतत कोणतरी एक्सपायर होणं किंवा डेथ होणं सतत, ही क्रिया वर्षानुवर्ष घडत, जास्तीत जास्त 3 वर्ष किंवा 2 वर्ष होऊन गेले की लगेच एखादी कोणीतरी व्यक्ती डेथ होणं, सतत एक वर्ष झालं की डेथ होणं किंवा 2 वर्ष झाले की डेथ होणं, हे जवळजवळ सतत तुमच्या घरामध्ये होत आहे. कारण ते वास्तू काहीतरी दोष असू शकतो, त्यामुळे पण होऊ शकतं ह्या सगळ्या गोष्टी. दुसरी गोष्ट म्हणजे कर्ज आहे ते त्या घरामध्ये तुमचं जास्त होतं, पण आता ते कर्ज दुसरीकडे राहायला गेल्यामुळे ते व्यवस्थित सुरू आहे. तुमचं नवीन घर तुम्ही बांधलेलं आहे किंवा जुनं घर बांधून पाडून दुसरीकडे तुम्ही नवीन घर बांधलेलं असेल किंवा ते वास्तू विकून तुम्ही दुसरीकडे सेटल झालेला आहात, तेव्हापासून कुठंतरी तुमचं आयुष्य व्यवस्थित सुरळीत आहे. अजून असं आहे की ते घर तुम्हाला खायला उठतं. तुम्ही जे घर राहतं घर आहे ते तुम्हाला खायला उठतं आहे, भले ते कसंही असू दे, तुम्हाला घरी जायची इच्छा होत नाही, तुम्हाला घरी जाऊन काही गोष्टी तुम्हाला घरामध्ये जाऊन काही गोष्टी ज्या असतात त्या व्यवस्थित मॅनेज होत नाहीत किंवा घरात थांबवू वाटत नाही किंवा घरात असं रखरखीपणा जास्त होणे, घरात थांबावंसं इच्छाच न होणे, अशा काही गोष्टी आहेत ते तुमच्या बाबतीत घडत असतात. कोणाकोणासाठी ते घर म्हणजे एक मौल्यवान आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे. पूर्वजापासून चालत चालत आलेली परंपरेनुसार ती घर तुमच्यासाठी, वास्तू तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ. अजून असं आहे की त्या घराने तुम्हाला खूप अबंडन्स दिलेले आहेत, अशी सुद्धा एनर्जी दिसते आहे. अबंडन्स दिलेले आहेत, पैसा दिलेले आहे, धनसंपत्ती दिलेली आहे त्या घराने, अशी सुद्धा एनर्जी दिसू शकते.
पण नातेसंबंध इतके म्हणावे इतके चांगले नाही आहेत की त्या घरात राहायला गेल्यापासून किंवा ते घरात असल्यापासून असं सुद्धा दिसतंय की घराच्या बाबतीत निगेटिव्ह शक्ती काय आहे का? अरे बापरे, निगेटिव्ह शक्ती आहे का? त्या घराच्या बाबतीत निगेटिव्ह शक्ती आहे का? लगेच हे आलेलं आहे. हेच आता क्लेरिफाय करूया. श्री स्वामी समर्थ, निगेटिव्ह शक्ती का आहे, कशासाठी आहे, कोणत्या कारणावरून आहे निगेटिव्ह शक्ती? श्री स्वामी समर्थ, मला गायडन्स द्या की हे निगेटिव्ह का आहे, तंत्रक्रिया आहे की बाहेरची बाधा आहे, काय केलेलं आहे, घरावरती केलेलं आहे की माणसांवरती केलेलं आहे, मला पूर्ण द्या एनर्जी यात. बघा कारणं किती आहेत, वादविवाद होणे, भांडण होणे, एकमेकांशी पटणे नाही, एकमेकांचं तोंड न बघू वाटणे, कोणाचे विचार कोणाला पटत नाहीत, कोणाचं कोणाला जुळत नाही, कोणाचे विचार कोणाला म्हणजे समजत नाही आहेत, पटत नाही आहेत, एकमेकांशी कोणतेच विचार एकमेकांना जुळत नाही आहेत. श्री स्वामी समर्थ. दुसरी गोष्ट, घरात लग्न न जमणे, घरात जमलेले लग्न मोडणे किंवा एखादं स्थळ तुम्ही बघत असाल तर ते एकतरी तुम्हाला पसंत असतं किंवा समोरच्याला पसंत नसतं किंवा असतं, अशा गोष्टींमुळे सगळं थांबून जातं. आणि असं आहे की घरामध्ये शुभ कार्य घडत नाही आहे कोणतंच, कधी किती खूप दिवस झाले शुभ कार्य न घडणे, नवरा बायकोत वादविवाद होणे, भांडण होणे, संततीचं सुख न लाभणे, संतती न होणे किंवा कितीही दवाखाने केले, कितीही उपचार केले तरी त्यात काही तुम्हाला चांगला रिझल्ट भेटत नाही आहे, व्यवस्थित कोणत्या गोष्टी क्लिअर होत नाही आहेत, त्यात जजमेंट तुम्हाला जस्टिस कोणत्याच गोष्टीत मिळत नाही आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ह्या निगेटिव्ह शक्तीमुळे आपली कुलदेवतेची साथ कमी झालेली आहे. ही कुलदेवतेने आपल्याकडे पाठ फिरवलेली आहे, कुलदेवता आपल्याशी निगडीत नाही आहे, तुमच्याशी कनेक्ट नाही आहे, तुमच्यावरती त्या कुलदेवीचा आशीर्वाद नाही आहे असं म्हटलं तरी हरकत नाही आहे. ही निगेटिव्ह शक्ती खूपच भयानक आहे. ही कारणं तरी समोर आलेली आहेत, पण ते कशासाठी आणि कोणी केलं असावं? श्री स्वामी समर्थ. कोणी केलं असावं हे? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला हे क्लिअर सांगा की कोणी केलं असावं. बघा, हे तुमच्या काळात पण असू शकतं किंवा तुमच्या पूर्वजांच्या काळात सुद्धा असू शकतं, कारण कर्माचं कार्ड आलेलं आहे, त्यामुळे तुमच्या अगोदरचं जे कर्म आहे म्हणजे अगोदरचं दाखवत आहे, म्हणजे तुमच्या पास्टचं दाखवत आहे, म्हणजे ते अगोदरचं काही गोष्टी असू शकतात जे की तुमच्या अगोदर जन्माच्या अगोदर असू शकतं किंवा जन्मानंतर असू शकतं. त्या गोष्टीसुद्धा दाखवत आहे. पैशा रिलेटेड आहे, तुमचं जर चांगलं होत असेल, घरात अबंडन्स येत असतील, पैसा येत असतील, त्या घरावरती करणी केली असावी, घरच वास्तूच तुमची दूषित व्हावी यासाठी सुद्धा केलं असावं, असं सुद्धा काही गोष्टी दिसत आहेत. आणि हे तांत्रिक क्रिया किंवा कुठंतरी तांत्रिक क्रिया असू शकते किंवा तांत्रिक क्रिया जास्त दिसते आहे. अशा ठिकाणी हे जास्त म्हणजे भयानक अघोरी लोकं असतात किंवा देवाचं बंधन केलेलं असावं हे सुद्धा दिसतं आहे. देवाचं बंधन केलेलं आहे ते सुद्धा निघतं आहे.
दुसरं असं म्हणजे ही गोष्ट जी आहे ही म्हणजे वास्तू जी आहे, वास्तूवरती करणी करायचं कारण असं की तुम्ही तिथं नको आहे, तुम्ही ते घर सोडून निघून जावावं, ही सुद्धा एनर्जी दिसते आहे. आता मी अजून कार्ड घेणार आहे की अजून काय काय, म्हणजे खूप सारे डाऊट क्लिअर व्हायला लागले, त्यामुळे मला ही उत्सुकता आहे की अजून काय काय दाखवत आहेत ही निगेटिव्ह एनर्जी आपल्याला वास्तूसाठी. निगेटिव्ह अजून काय दिसत आहे बघा. डेव्हिलचं कार्ड मी ठेवते, त्याच्यावरतीच क्लिअरिफाय अजून 2-3दा करायचं आहे आपण, की आपल्याला एनर्जी परफेक्ट मिळायला हवी, एनर्जी क्लिअर दिसली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. क्लिअर एनर्जी याच्यावरती आपल्याला हवी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ह्या गोष्टी करण्यासाठी कोण कोण यासाठी निगडीत आहे आणि कोणी कोणी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्यात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला खरं आणि क्लिअर उत्तर द्या. हे स्वतः कार्ड आलेले आहेत, मी स्वतः घेते ते, म्हणजे आलेले आहेत ते घेतेच. कोण असू शकतं हे, कोण असू शकतं? श्री स्वामी समर्थ कोण असू शकतं? तुमच्या आई वडिलांपासून आहे हे जास्त एनर्जी स्ट्रॉंग. आई वडील तुमच्यापासून, तुमच्यापेक्षा जास्त आई वडिलांच्या परंपरेकडून चालत आलेली, त्यांच्यावरती क्रिया म्हणजे त्यांचं चांगलं होऊ नये म्हणून घरावरती क्रिया केलेली ही जास्त दिसत आहे. आणि ही त्यांच्या काळातीलच व्यक्ती आहे, त्यांच्याशी निगडीत व्यक्ती आहे तो. जेमतेम मी सांगू शकते की ती जेंट्स व्यक्ती आहे, जेंट्स व्यक्ती आहे, जास्त स्ट्रॉंग एनर्जी जेंट्स आहे. आणि तो आत्ता हयात म्हणजे आत्ता आहे का, तो अस्तित्वात आहे का? श्री स्वामी समर्थ तो आत्ता आहे का व्यक्ती? श्री स्वामी समर्थ तो आत्ता आहे का? यस किंवा नो, हो किंवा नाही. श्री स्वामी समर्थ हो किंवा नाही. यस आहे आणि आत्ताही तो ती क्रिया करत आहे, त्यामुळे तुम्हाला अतिशय त्रास होत आहे त्या गोष्टीचा. खूप वाईट असतात लोक. ही इतकी निगेटिव्ह एनर्जी आपल्या वास्तूसाठी का करत असतात? वास्तूने देवानं आपण माणसाने केले, घराने काय केलेलं आहे आपल्यावरती? बघू ह्या डेकमधून काय निघतंय बघू. एकच कार्ड घेते मी.
येस, बुद्धीचा वापर करून म्हणजे दाखवते तुम्हाला. बघा, कार्डामध्ये किती चेहरे आहेत बघा. दाखवायचा चेहरा वेगळा, काम करायचा चेहरा वेगळा, अशा काही गोष्टी तुमच्या पूर्वजापासून म्हणजे तुमची एनर्जी जास्त कमी दाखवत आहे. तुमची स्ट्रॉंग एनर्जी आहे ती तुमच्या आईवडिलाकडून आहे. त्यांच्यावरती क्रिया केलेली आहे किंवा त्यांच्यासाठी घरच म्हणजे तळाला बसावं अशा काही गोष्टी केलेल्या आहेत, त्याचा त्रास होतोय तुम्हाला. किंवा प्रत्येकासाठी नाही आहे, पण काही जणांसाठी आहे. डेव्हिलची एनर्जी तर दिसतेच आहे, त्यामुळे पण त्रास आहे, पण प्रत्येकासाठी नाही आहे. काही काही जणांच्यासाठी ते वास्तू इतकं शुभ आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये बरकत आहे त्या घरासाठी, घरामधून मग त्या घरामध्ये राहायला गेल्यापासून त्यांना बरकत आहे त्या घराची. त्यासाठी सुद्धा तुम्हाला ते वास्तू चांगला आहे. तुम्ही त्याचा जर हे निगेटिव्ह शक्तीचा त्रास होत असेल तर हे तुम्हाला मॅच म्हणजे तुमच्यावरती ही एनर्जी घ्या. उगाच घरात आपलं सगळं चांगलं असताना ही एनर्जी आपल्यावरती ओढून घेऊ नका, त्याचा निगेटिव्ह इफेक्ट होतो आपल्यावर. त्यामुळे जे आहे ते माझं सुखी आहे, मी समाधानी आहे हे निश्चित ठेवा. जर खूपच वाईट एनर्जी असेल घरामध्ये तरच मग ही डेव्हिलची एनर्जी तुमच्यासाठी आहे हे गृहीत धरा. आणि जेणेकरून पर्सनल रिडिंग घ्या, जे की हे वास्तूमध्ये अजून काही दोष निघत असतील पर्सनलमध्ये तर ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आणि त्याच्यावरती सोल्युशन काय आहे किंवा कानमंत्र असेल किंवा अजून काही मंत्र किंवा विधी काहीही असेल ते आपण त्याची पुढची क्रिया करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे थोडीफार मदत होऊन जाईल आणि तुम्ही यातून लवकरात लवकर बाहेर पडाल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.